ऍक्सेसेबल नाही, हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक. आणि मी छाती ठोक सांगतो, महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यांनी एक तासाच्या आत राहुल गांधींची अपॉइंटमेंट घेऊन भेटायला जाऊन दाखवावं. कोणत्याही नेत्यांनी, कोणत्याही प्रदेश अध्यक्षांसह कोणी दाखवावं एक तासात, फोनवर बोलून दाखवावं.
कोणतेही?
आणि असं जर नेतृत्व असेल तर खालच्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या भरोश्यावर लढाई करायची आणि कोणाच्या भरोश्यावर बाजू घ्यायची, ही खरी वस्तुस्थिती आहे. आणि हे मी टीका करत नाहीये, मी अतिप्रेमापोटी रागापोटी बोलतोय.
बरोबर.
कारण माझं प्रेम आहे त्या संघटनेवर ज्याच्यात मी 20 वर्ष काम केलं.
आजही आहे.
अर्थात आहेच, असं कधीच होत नसतं. ठीक आहे, राजकीय भूमिका माझी उद्या कदाचित बदलेल, परंतु याचा अर्थ हा नाही की ज्यांनी मला ओळख दिली, ज्यांनी मला संधी दिली, ज्यांनी मला आजपर्यंत मित्रपरिवार दिला, जो माझ्या बरोबर आयुष्यभर राहणार आहे, त्याच्याबद्दल कृतज्ञ होणं हे माझ्या रक्तात नाही.